नमस्कार मित्रांनो, आपल्या या professional work by Karampawara YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो व तुमच्यासमोर नवीन गोष्ट घेऊन आलो आहे. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब व लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आज आपण कोल्हा व द्राक्षे यांची गोष्ट ऐकू. एकदा एका जंगलात एक कोल्हा राहत होता. दरम्यान एके दिवशी सकाळी त्या कोल्ह्याला खूप भूक लागली होती. तो काहीतरी खाण्यासाठी आसपास फिरकू लागला, पण त्याला खायला काहीच मिळत नव्हते. मग शेवटी त्याला एक द्राक्षांचा मळा दिसला आणि तो द्राक्षांच्या मळ्यात गेला. तिथे सगळीकडे द्राक्षेच द्राक्षे होते. सगळीकडे द्राक्षांचे गोडच गड लटकलेले दिसतात. कोल्ह्याच्या तोंडाला पाणी सुटते. तो विचार करतो, ही फळे चवदार दिसत आहेत, मला ती पाहिजेत. कोल्हा तिथे थोडा वेळ बसतो आणि द्राक्षांचे वेल आणि द्राक्षे नीट पाहत असतो. द्राक्षे खूप उंचावर असतात. त्याच्या पोहोचण्या पलीकडे उंच लटकत होती. त्यामुळे तो उडी मारून पिकलेले वन द्राक्षे पकडण्याचा प्रयत्न करू लागतो, परंतु तो द्राक् द्राक्षांपर्यंत पोहोचू शकत नाही. तो पुन्हा पुन्हा उंचच उंच उड्या मारून द्राक्षे पकडण्याचा प्रयत्न करू लागला, पण द्राक्षे नेहमी त्याच्या उंचीपासून लांबच लांब असतात. काही वेळाने तो उड्या मारून मारून दमून गेला. त्यानंतर तो स्वतःशीच पुटपुटला, कोणाला खायला हवी ही आंबट द्राक्षे, मला तर नकोतच. असे म्हणून तो तिथून निघून जातो. आपल्या आवाक्याबाहेरच्या गोष्टींचा तिरस्कार करणं खूप सोपं असतं. तात्पर्य, जे आपल्या हाती नाही लागले त्याला बोलत्याच वाईट गुण सांगणे.